मतदारांना इतर वेळी कोणी विचारत नाही असं म्हटलं जातं, पण आज नांदेडच्या वजिराबाद मतदान केंद्रामध्ये प्रवेश करताना मतदाराला नुसता राजा असल्याचा भास झालेला नाहीये, तर आपलेपणाची भावना देखील अनुभवायला मिळाली आहे. नांदेडच्या तीन मतदार केंद्रांमध्ये आमचे राजकीय संपादक विलास आठवले यांनी आढावा घेतला, त्यावेळेला नेमकं काय दिसलं ते तुम्हीच पहा. ही दृश्यही तुम्ही पाहताय नांदेडच्या वजिराबाद मधली.
मी आहे नांदेडच्या वजिराबाद सखी मतदान केंद्रात आणि इथे येणारा जो मतदार आहे तो जेव्हा आतमध्ये येतो या मतदान केंद्रात तेव्हा त्याची ओवाळणी केली जाते आणि ओवाळणी करून त्यांना प्रवेश दिला जातो. जिल्हा प्रशासन आणि गुजराती शाळा जी आहे त्यांच्या या संयुक्त विद्यमाने हा जो कार्यक्रम आहे हा केला जातोय. आणि इथे आल्यानंतर जे मतदार आहे, महिला असतील, कसं वाटलं तुम्हाला असं तुमचं स्वागत झालं?
खूप सुंदर, हे पहिल्यांदाच झालेलं आहे आणि खूप छान वाटत आहे.
दीड महिन्यापासून लोक मतं द्या मतं द्या एकमेकांना बोलतायत, त्यावेळेला तुम्हाला काय फिलिंग होतं आणि आता तुम्ही मतदानासाठी आलात?
हा, त्यावेळेस फिलिंग वाटत होतं की बाबा म्हणजे आपण दरवर्षी हा रिस्पेक्ट नाही देत.
फक्त आमचं मत मागतात, रिस्पेक्ट नाही.
आज पहिल्यांदा पाहायला मिळालं की आज मतदारांचं इतकं सुंदर स्वागत आणि हे पहिल्यांदाच झालेलं आहे आणि खूप छान वाटत आहे.
मतदार राजा वाटतं?
अगदी बरोबर, खूपच छान.
पुरुष मतदार आहेत, बघा त्यांच्या चेहऱ्यावर किती हसू आहे. तुम्ही असा टिळा तुम्ही कधी लावला होता?
नाही नाही, कधीच नाही. हे एक चांगल्या गोष्टीचं आणि चांगलं सरकार येण्याचे एक द्योतक आहे, मी असं समजतोय.
मग मतदान करताना थोडंसं उल्हासित वाटत असेल?
बिलकुल, एकदम उल्हासित आणि एकदम आनंदामध्ये आणि सर्व परिवारासह आलेला आहे मी.
काय प्रतिक्रिया, तुमची प्रतिक्रिया काय असते मतदारांची?
आम्हाला पण छान वाटते असं केल्याने.
छान वाटतंय.
हो.
चला, यांना छान वाटतंय, पण आतमध्ये काय नेमकं चित्र आहे ते आपण पाहूया. आणि ही हा एक आगळा वेगळा उप-, उपक्रम आहे, सुंदर सजवलेलं आहे हे सगळं. स-, सजावट जी आहे ती मतदान केंद्रासाठी खास मतदानासाठी करण्यात आलेली आहे. आणि इथे एक मोठी रांग जी आहे आपण पाहतोय, मोठा उत्साह मतदारांमध्ये पाहायला मिळतोय. तुमचं स्वागत झालंय, काय प्र-, प्रतिक्रिया, तुम्हाला कसं वाटलं हे स्वागत करताना, टिळा लावताना?
खूप खूप छान वाटलं. हे पहिली वेळ झालं असं की लहान लेकरं, मुली, मुलं समजा वोटरांना आपल्याला स्वागत करता वेळेस भे- बघण्यात भेटलं इकडं. काही अलग वेगळं दुसऱ्या बूथच्या दुसऱ्या बूथून काही अलग बघायला भेटलं इकडं.
इतर बूथपेक्षा हे वेगळं वातावरण आहे. अलग फीलिंग थी इस बार, क्या फीलिंग है?
इस बार आप देखिए, अगर आप यहाँ देखेंगे, एटमॉस्फेयर यहाँ का देखेंगे तो बहुत ही प्लेजेंट है. यहाँ अंदर घुसते ही आपका पहले सत्कार करती है, आप सत्कार हो रहा है यहाँ पे.
ही कल्पना सेल्फीची आहे सर, आणि हुलकाने सर आणि सगळ्यांच्या कल्पनेतून हे साकार झालेलं आहे.
हे काय करणार, सेल्फी काढून काय करणार तुम्ही?
स- सेल्फी काढून अ, उत्साह वाढणं वाढवणार सर.
चला, मतदारांचा उत्साह वाढवण्यासाठी एक सेल्फीचा आहे. सदाजी, म-, म-, आपके साथ मेरा एक सेल्फी हो जाए, चलो.
आइए सर.
चला एक आपण सेल्फी काढूया आणि मतदान करा अशा प्रकारचं आव्हान आपण संपूर्ण maharashtra ला करूया, कारण मतदान मतदान केल्यानंतर आपला नेता निवडला जातो आणि हे नेते जे आहेत, हे खासदार जे आहेत ते आपलं सरकार चालवत असतात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.